नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे अमोघ वक्तृत्वशैली. माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या वक्तृत्वात एक प्रकारचे कर्तृत्व होते. ते ग्वाल्हेरच्या व्हिक्टोरिया कॉलेजात शिकत असतानाचा हा प्रसंग. हिंदी, इंग्रजी व संस्कृत या तिन्ही भाषांवर चांगली पकड आणि अभ्यास असणारे अटलजी उत्तम वक्ता, विचारवंत विद्यार्थी म्हणून लोकप्रिय होते. एकदा कॉलेजचे प्राचार्य F.G. Piers यांनी त्यांना आंतरविद्यापीठीय वाद स्पर्धेसाठी सत्वर अलाहाबाद विद्यापीठाकडे जाण्याची सूचना दिली. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत वक्ते चांगली तयारी करून उतरत. प्राचार्यांनी अचानक सांगितल्याने अटलजींना तयारीला वेळच मिळाला नाही. मात्र त्यांच्या विश्वासास पात्र ठरणे ही जबाबदारी मानत आत्तापर्यंतच्या वाचनाचा, व्यासंगाचा आधार घेत अटलजींनी भाषण तयार केले. अलाहाबादला जायला ते निघाले खरे, पण दुर्दैवाने गाडीला उशीर व वाटेतील अडचणींमुळे ते स्पर्धेच्या ठिकाणी पोचले तेव्हा ती संपली होती. परीक्षक निकालाच्या तयारीत होते. हिंदीतले प्रख्यात कवी डॉक्टर हरिवंशराय बच्चन परीक्षक मंडळाचे अध्यक्ष होते. स्पर्धेत सहभागी होण्याची प्रबळ इच्छा व प्राचार्यांच्या विश्वासास पात्र ठरण्यासाठी प्रवासात मळलेले, चुरगाळलेले कपडे, शिणलेला अवतार असे अटलजींचे एकंदर स्वरूप होते. पण तरीही अटलजींनी धाडस करून परीक्षकांना विलंबाचे खरे खरे कारण सांगितले. त्यांचा निर्भीड व प्रामाणिक स्वभाव भावलेल्या परीक्षकांनी भाषणाची अनुमती दिली. त्याआधी त्यांनी अन्य स्पर्धकांना खरी परिस्थिती समजावून सांगितली. कोणीच आक्षेप घेतला नाही आणि परवानगी मिळताच मित्रो अशी सुरुवात करत अल्पावधीतच आपल्या अमोघ वाणीने अटलजींनी श्रोतृवर्ग व परीक्षकांनाही मंत्रमुग्ध केले. अखेरीचे धन्यवाद हे त्यांचे शब्द ऐकून उपस्थितांची समाधी भंग पावली व आपण या वक्त्याला स्पर्धेत समाविष्ट करण्यास परवानगी दिली याचे उपस्थितांना मनोमन समाधान वाटत होते. टाळ्यांच्या कडकडाटात परीक्षक व प्रेक्षकांनीही अटलजींच्याच बाजूने कौल दिला व अटलजींना प्रथम क्रमांक देण्यात आला.
अटलबिहारी वाजपेयी पुढे अमोघ वक्तृत्वशैली व रसिक कविमन जपत निरपेक्ष वृत्तीने राजकारणात विरोधी पक्षनेता ते पंतप्रधान असा प्रवास करते झाले. धन्यवाद.